तिथं कार्यकारी अधिकारी बीडीओ आहेत का नाही मला माहिती नाही, पण महिलांना शौचालयात जायचं तुम्ही कुलप लावल्यात, ही काय योग्य आहेत का? त्या महिलांनी कुठे पंचायत समितीमध्ये येऊन लघवीला बसायचे का?
अरे
बरोबर आहे का? हल्ला बोल, हल्ला बोल. एवढं प्रशिक्षण एवढं बेकार वागतंय आमच्याशी. संडासला बाथरूमला जायचं नाही, यांनी कुलप लावल्यात, शौचालयाला कुलप लावल्यात. या महिलांनी जायचं कुठं? तुमच्या पिण्याचं पाणी बंद केलंय, हे तुमच्या घरून आणलेलं आहे का? इथलं इथलं पाणी आम्हाला पाजत नाही. आणि जी शौचालय बांधल्यात ती सरकारची बांधलेली आहे, यांची वैयक्तिक आहेत का? यांनी कुणाच्या बापाची कुणाची परवानगी घेऊन यांनी बंद केली? ज्यांनी बंद केली त्यांनी इथे येऊ आमच्या समोर आत्ताच्या आत्ता शौचालय खोला. लाज वाटली पाहिजे या शासनाला, सरकारने. शौचालय बंद करतात म्हणजे काय? कोणी बंद केली, कोणी कुलप लावायला सांगितली ते आम्हाला सांगा. एवढ्या हजारो महिलांनी कुणाकडे जायचं लघवीला, कुठं जायचं लघवीला? आपण जर शहरामध्ये गेलो तर तिथं शौचालयाची सोय केलेली असते, तिथं पाणी वगैरे ठेवलेलं असतं. आणि या पंचायत समितीमध्ये खुशाल कुलप लावल्यात, महिला जाऊन जाऊन परत येतात. किती अधिकाराचं वजन आहे इथं. म्हणजे बीडीओना काही वाटलं पाहिजे का शौचालय सुद्धा तुम्ही आम्हाला जाऊ देत नाहीत, म्हणजे आम्ही काय करतो, तुम्ही किती आमच्या पाठीमागे उभे आहेत. आणि काम सांगायला कुठलंही काम आलं का आलं मदतनीस आणि कार्यकर्ती, कुठलंही काम आलं का आलं सेविका, त्यावेळेला तुमची लोक कुठे जातात कुलप लावणारी? मग कुलप लावणाऱ्या लोकांना सांगायचं ना का तुम्ही ही कामं करा, मग त्यावेळेला दडपशाही चालते, दडपशाही आमच्यावर. आताच्या आताच या, आताच्या आताच करा. त्यावेळेला काय काम सांगायला वाटत नाही म्हणाला. आज शौचालय बंद केलं तुम्ही, शौचालय लक्षात ठेवा. बीडीओ साहेब तुम्हाला सांगते, एवढ्या महिलांची गवाही देऊन सांगते, तुमच्या आज कार्यकर्त्यांनी जी कुलप लावल्यात ती ताबडतोब खोलाय सांगा. आणि ज्यांनी कोणी लावल्यात त्यांच्या ताबडतोब इथं त्यांना सस्पेंड करून टाका.
एक कुलूप खोलून आणलं, त्यांनी दुसरं लावलं. एक कुलूप खोलून आणलं, त्यांनी दुसरं लावलं.
एक कुलूप आम्ही काढून आणलं, ते कुलूप काढून आणल्यानंतर त्यांनी दुसरं कुलूप लावलं. मग आज हे महिलांना म्हणतात ना, आज महिला पुढे पाहिजे, प्रत्येक गोष्टी त्यांना महिला पाहिजे. मग आज महिलांची गैरसोय करताना लाज नाही वाटत? इतकं निर्लज्ज आहे का? हा हा निर्लज्जपणाचा कळस करतात, वरती पळून जातात, म्हणे आम्ही नाही लावलं, कोण आलं लावायला? पंचायत समितीचं दुसरं कोणी आलंय का पंचायत समिती सोडून? प्रत्येक गोष्टीला यांना अंगणवाडी सेविका पाहिजे, मदतनीस पाहिजे, प्रत्येक गोष्टीसाठी यांना त्या लागतात.
ते कोरोना काळात अंगणवाडी सेविका
लाज वाटायला पाहिजे यांना.
हे बघा, कोरोना काळामध्ये आम्हाला जर श्वास घेऊन नाही दिले या लोकांनी. एखादी महिला जर रात्रीची आली ना, आम्ही सकाळी जर सर्वे करून घेऊन आलो आणि जर त्यांच्याकडे अंक दिले, संख्या दिली, तर आम्हाला तुम्ही खरंच गेले होते का सर्वे करायला? अहो, आम्ही जाऊन आलो. आजूबाजूची लोक सांगत नव्हती. त्यावेळेला आमच्यावर केवढा मोठा अंकुश ठेवला होता. तुम्हाला कमी करण्यात येईल, तुम्हाला असं करण्यात येईल. सगळा कोविडचा कारभार आमच्या अंगणवाडी कार्यकर्त्यांनी पाहिला. आकडे दिले, अंक दिले, रात्र दिवस फिरत होत्या. त्यांना नव्हती काय होत कोविड? त्यांना नव्हतं का कोरोना होत? आणि बाकीच्यांना कोरोना झालं तर बघायला सुद्धा नाही आले. त्यांना कॉट उपलब्ध आम्ही करून दिले.
यांच्या
आमच्या संघटनेने कॉट उपलब्ध करून दिले. त्यावेळेला बरे ना बीडीओ आले, त्यावेळेला नाही प्रकल्प अधिकारी आले, कोणी कोणी नाही आले त्यावेळेला. सेविकांना कोरोना झाला तर कोणी उपलब्ध नाही. अशा सरकारचं करायचं काय? अशा सरकारचं करायचं काय? पिंजऱ्यातला पोपट काय म्हणतोय? पिंजऱ्यातला पोपट काय म्हणतोय? पंचायत समिती काय म्हणते? पंचायत समिती काय म्हणते? पंचायत समिती काय म्हणते? अशा अधिकाऱ्याचं करायचं काय? अशा अधिकाऱ्याचं करायचं काय? अशा अधिकाऱ्याचं करायचं काय? हम सब, हम सब, हम सब.
जेल भरो, जेल भरो. दरवाजे, जेल भरो, जेल भरो. आवाज दो, अरे आवाज दो. जेल भरो. एक है, एक है, एक है. हमारी ताकद, हमारी ताकद, हमारी ताकद.
कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतं देणार नाही?
अरे, घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
हमारी युनियन, हमारी युनियन, अशा अधिकाऱ्यांचं करायचं काय?
हमारी ताकद, हमारी ताकद. खाली डोकं वर पाय.
अशा अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
हे बघा, आपण आपल्या भावाला राख्या बांधायला जातो. बोलवलं का सगळ्या जणी जातो. वल्लभ शेठला, आपलं अतुल भाऊला, अतुल भाऊला आपण राख्या बांधायला जातो. आपला आवाज अतुल भाऊपर्यंत गेला असेल आणि त्या अतुल भाऊनी ह्या बीडीओ साहेबांना जाब विचारावा का एवढ्या हजारो महिला जर इथं आहेत तर त्यांना शौचालय का बंद केलं? एक कुलूप काढलं, दुसरे का लावलं? हा जाब त्यांनी त्यांना विचारावा, अशी माझी नम्र विनंती आहे.